नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Travel marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत रांजे गावातील रांजेश्वर मंदिराचा इतिहास, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील रांजे पाटलांनी केलेला दुर्व्यवहार, त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली कारवाई या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, पावसाळ्यातलं सुंदर असं सुंदर ठिकाण म्हणू शकता ना तुम्ही. तर माझ्या मते तर पुणेच आहे बघा, हे पुणेच आहे. ह्या साईडला कात्रज आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा. What a view यार. पुण्यातील नवीन कात्रज बोगदा चौदाशे अठ्ठावन्न मीटर म्हणजे साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती आहे बघा. आणि वातावरण बघा आता बोगद्याच्या आतमधलं आणि साईडचं वातावरण. तर आपल्याला इंडिकेटर लावणं गरजेचं आहे, लोकांना कळू द्या की तुम्ही आहात म्हणून, नाहीतर कोण येईल आणि तुम्हाला पाठीमागून धडक देईल, तुम्हाला समजणार पण नाही. आता मोठ्या प्रमाणावर लाईट आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, नमस्कार मंडळी, मी आता आहे बघा खेड शिवापूरपासून आतमध्ये राईट साईडला वळलोय, रांजे गावाकडे जातोय. आणि मी साधारणतः आठ ते आठ वर्ष होऊन गेले मला पुण्याला, आणि मुंबई बँगलोर हायवेवरती किमान मी आत्तापर्यंत खूप वेळेस गेलो असेल, एक सत्तर ऐंशी वेळेस तरी गेलो असेल मिनिमम हा. पण ह्या वेळेस इकडे कधीच नाही आलो. शेफर्ड ट्रॅव्हलर्स म्हणून आहे बघा, तिने मग तिचे पोस्ट बघितली आणि अरे एवढ्या जवळ पुण्यापासून एवढ्या जवळ एक मंदिर आहे आणि ते आपण मंदिर बघायला गेलो नाहीत, तर तेच मंदिर बघायला मी निघालो होतो बघा. आणि जसंही मी राईट हायवे सोडला आणि गावाच्या रस्त्याला निघालो ना, खरंच काय सुंदर गाव आहेत राव, एवढं सुंदर गाव आहेत ना की शब्दात सांगणं कठीणच आहे. आणि इथले छोटेसे टुमदार घरं आणि डेव्हलपमेंट तर होतेच म्हणा, कारण पुण्या शेजारी कोणतेही गाव असो डेव्हलपमेंट तर मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्याच प्रमाणात निसर्ग कसा जपायचा हे मला खरंच इथल्या लोकांकडून शिकायला चांगलं वाटतं. असे रस्ते सुरू झाले की समजायचं गाव आलं. काका रांजे गावला हेच जातो ना? रांजे गावला?
का नाही, मी बी नवीन.
बरं बरं बरं, चालते चालते. रस्त्यावर पाणी आलेलं आहे, म्हणजे एवढे रस्ते खतरनाक, पावसाळ्यामधली अवस्था.
आता कोणाला विचारायचं? हा समोर बाबा आहेत, बाबांना विचारूया. बाबा, महादेवाचं मंदिर कुठे? महादेवाचं मंदिर रांजेश्वर मंदिर म्हणून आहे ना, गावात आहे का? बरं बरं. म्हणजे आपण गावाच्या अलीकडेच आहोत, गावामध्ये मंदिर आहे. आणि हायवेवरून हमेशा ना ते डोंगर दिसतात हमेशा. ही गावामध्ये आहे बघा आणि डोंगराच्या एकदम कुशीमध्ये मंदिर आहे. आपण आतमध्ये बघूयाच, पण खरंच yes, finally we arrived at Ranjeshwar temple. तुमचं Travel marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता आपण आलेलो आहोत पुण्यापासून साधारणतः सत्तावीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या रांजे या गावामध्ये. आणि हे मंदिर एवढं सुंदर आहे ना की जेव्हा तुम्ही येता तो मुख्य मेन दरवाजा म्हणू शकता किंवा एक वाट आहे. आणि पहिल्या काळातली बघा इथे राहायची वगैरे व्यवस्था असायची. तुम्हाला थोडक्यात मंदिराचा इतिहास सांगतो. हे मंदिर एवढं जुनं आहे ना की ह्या मंदिरामध्ये साधारणतः इतिहास असं सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचाही अगोदरचा हा मंदिराचा इतिहास आहे. आणि ह्या मंदिराला आत्ता रंगरंगोटी केलेली आहे, पण बांधकाम मात्र जुनंच आहे बघा. आणि हे मंदिराची आख्यायिका कशी आहे माहिती आहे का, की जेव्हा पहिल्या काळी काय असायचं माहिती आहे का, की असे काही गाडी घोडे वगैरे काही नव्हते. घोडे होते पण प्रवास हा दोन तीन चार दहा पंधरा दिवसाचा असायचा. त्यावेळी एखादा वाटसरू जेव्हा येईल ना तेव्हा मंदिरामध्ये राहायची व्यवस्था अशी असायची बघा. म्हणजे कुठेही जावा, जे जुन्या काळातील मंदिर असतील ना तर तुम्हाला हे नक्की बघायला भेटेल बघा. अशी राहायची व्यवस्था असायची. इथे एक छोटंसं मंदिर आहे, माहीत नाही कशाचं आहे ते, मारुतीचं मंदिर आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, एवढे आंब्याचे झाडं आहेत ना इथे. शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरचे आहे.
हा
शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरचं.
हा का?
हो,
आम्ही समजते साडेतीनशे वर्ष जुनं म्हणजे शिवकालीन जो ब- हा होता, रांझ्याच्या पाटलाचे जे पाय वगैरे हे क- छाटले किंवा काय केले, त्या काळापासूनच आहे.
हां हां. आता मी विकिपीडियावर वाचलं तर शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरचं आहे समजा.
हम्म. अच्छा.
हां,
हा, तसा ऍक्च्युली इतिहास हा बाराशे शतक म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या ह्याच्यापासूनचा आहे.
सुरू झालेलं आहे, बरोबर आहे.
त्याच्या वेळेस जे राजा रामदेवराय होते, आता समजा तुम्ही भुलेश्वरच्या मंदिराचं केलं असेल तर ते मंदिर अं, राजा रामदेवराय प- पाचव्या शतकातलं शतकातलं त्या शतकापासूनच ते आहे.
हो हो, शतकातले.
म्हणजे रामदेव रामदेवरायांनी हे केलं, नंतर मग ते बांधण्यात आलं, हे तेव्हापासूनच.
हो हो हो, बरोबर आहे.
तसं हे कदाचित बाराशेव्या शतकातलं असू शकतं, बाराव्या तेराव्या शतकातलं असेल.
हो, बाराव्या तेराव्या शतकातलं.
आणि त्यानंतर शिवरायांचा जन्म झाला सोळाशेव्या शतकामध्ये.
हां, सोळाशे.
तिथून पुढचं अं, मग हे स्वरूपाला आलं असेल ते बाकीच्या.
हो हो हो
मग आता इतिहास घडला म्हणजे त्यांनी शिक्षा दिल्यामुळे हे प्रचलित आलं.
हो, प्रचलित झालं.
नाहीतर मग हे प्रचिती होतात आलं नसतं.
प्रचलित आलं नसतं. हो हो हो.
रांज हे गाव त्याच्यामुळं, त्या शिक्षेमुळे त्याच्या म, हे प्रचलित आलं असं.
हा ना.
नंतर नाही तर मग आता आम्ही ह्याच तालुक्यातले आहेत, म्हणजे ब- सिंहगडच्या पलीकडचा.
पलीकडचं गाव का?
हा, वेल्हा तालुका मोडतो, हा हवेलीत मोडतो.
हा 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 हा, हवेली बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही तिकडे गेला असाल कधी तर तुम्हाला भवानी आईचा कडा म्हणून एक आहे.
हा हा
तर त्याची अशी आख्यायिका आहे की त्या अ, कड्याच्या तिथे गुहा आहे, तिथे पाण्याचं एक टाकं आहे.
हा.
त्या पाण्यात लिंबू टाकलं की ते इथं जो कोंढणपूरचं गायमुख आहे, कोंढणपूरला गेले तुम्ही, तुकाई मातेचं देवस्थान, ते पण शिवकालीन मंदिर आहे.
अच्छा, कोंढणपूर. हो हो, कोंढणपूरला. अच्छा अच्छा.
ते तुकाई माता म्हणून ते फेमस आहे देवस्थान. तिथे जा आता गेला की इथून दहा मिनिटं लागतात जायला.
हम्म हम्म हम्म. अच्छा, इथून दहा मिनिटं लागतात का?
दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटं.
तुकाई माता ना?
तुकाई माता कोंढणपूर गेले की तुम्हाला तुम्हाला फोटो आता आम्ही काढले ते दाखवतो.
बर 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 बर.
तर तिथं असं हे प्रचिती आहे, तिथली आख्यायिका आहे की त्या शिव म- मंदिरात त्या गाईमुखातून पाणी येतं स्वयंभू पावसाळ्यामध्ये.
हम्म. अच्छा, पावसाळ्यामध्ये.
हा हा, तर ते अ, लहानपणी आम्हाला कांजण्या वगैरे झाल्या असं लहान मुलांना की त्या गाईमुखाच्या याच्या खाली आंघोळ करायला घेऊन गेलं जायचं आणि त्याच्यात लिंबू टाकलं की ते म्हणतात असं की बाबा त्या गाईमुखातून खाली यायचं नाही.
हा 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 हा. घेऊन गेलं जायचं, बरोबर. हो हो, गायमुखातून खाली.
तर ते कुलदैवत आहे त्या काळचं, म्हणजे त्या
आजूबाजूच्या गावातल्या लोकांचं असेल ना कुलदैवत?
हा आजूबाजूच्या लोकांचं तुकाई माता म्हणून खूप फेमस आहे, खूप मोठी यात्रा होती तिथे.
हो, खूप फेमस
ते मंदिर शिवकालीनच आहे, प्रचंड असं म्हणजे जागृत देवस्थान म्हटलंच जातं ते.
शिवकालीन. तर रांजे गावातलं हे रांजेश्वर मंदिर आहे बघा आणि इथे तीन हौद आहेत. त्याला आपण हौद नाही म्हणू शकत. पूर्वीच्या काळी इथे पाण्याची व्यवस्था कशी केली असायची बघा. चहूबाजूंनी डोंगर आहे बघा. आता तुम्ही हे मंदिर आहे ना, हे खोल खड्ड्यामध्ये आहे आणि ह्या खड्ड्यामधलं मंदिर बघा. ह्या खड्ड्यामध्ये बारो म्हणू शकता किंवा अजून काही म्हणू शकता, तो हा प्रकार. पाणी बघा एकदम मेंटेन असतं, कुठेही जास्त नाही कुठेही कमी नाही.
प्रकार आहे.
आणि लेवल म्हणतो ना त्याप्रमाणे बघा हे लेवल आहे. आपण खाली पण उतरून बघू शकतो, तुम्हाला दिसत असेल तर. काळात देखील पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे दुरुस्त केलेली होती बघा. मंदिरातलं पाणी, त्या हौदामधलं पाणी व्यवस्थितपणे बाहेर काढण्यासाठी किती चांगल्या प्रकारे नियोजन आहे.
एवढा काही उजेड नाही इथे. मंदिराची रचना. जय
नंदी बघताय, इथे तीन नंदी आहेत. यामागचं कारण मला माहिती नाहीये की इथं तीन नंदी का आहेत.
रांजेश्वर मंदिरामध्ये तुम्ही आजूबाजूचा जो परिसर बघताय तो आहे रांजेश्वर मंदिरातला.
मंदिर बघा पूर्णपणे डोंगराच्या
माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल हौद आहेत, मंदिर तर आता बंद आहे.
आतमध्ये आहे. इथे पाण्याची व्यवस्था ही तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रमाणावर आहे.
आणि तुम्ही जी
आणि मंदिराच्या पाण्याची सिस्टीम मला खूप आवडली. आणि थोडक्यात तुम्हाला मी मंदिराचा इतिहास सांगतो. तुम्हाला सर्वप्रथम रांजेगाव कधी लक्षात येतं किंवा आठवतं, तर तुम्ही इतिहासाचे जाणकार असाल तर तुम्हाला माहिती असेल. जरी जाणकार नसाल तर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. साधारणतः छत्रपती शिवाजी महाराज पंधरा सोळा वर्षाचे होते आणि रांजे गावातील जो काही पाटील होता, रांजे गावातील पाटलाने, त्याचं नाव मी खाली मेन्शन करतो, एका महिलेचा त्याच्या नवऱ्यासमोर आणि मुलांसमोर बलात्कार केला होता. त्या काळी बदाकल हा शब्द होता. तर जेव्हा ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना समजली तेव्हा त्यांनी तुरंत ह्या गोष्टीची चौकशी केली आणि चौकशी अंतर्गत जेव्हा रांजेगावचे पाटील दोषी आढळले त्यावेळेस त्यांचा तिथे त्यांना शिक्षा देण्यात आली. ह्या गोष्टीमुळं हे गाव खूप प्रकाश झोतामध्ये आहे. त्याच बाजूला एक शिवमंदिर आहे. इतिहासकालीन म्हणजे अशाच मंदिराला खरंच भेट द्यायला खूप आवडतं वैयक्तिक मला जर विचारलं तुम्ही तर. आणि एवढी शांतता आहे ना, पुण्यापासून फक्त तीस किलोमीटर अंतरावरती असणारं हे मंदिर आहे. ह्या मंदिराचा परिसर बघा, किती दाट वस्ती आहे. दाट वस्ती म्हणण्यापेक्षा किती दाट झाडी आहे. पाऊस आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने कधीही येऊ शकता, असं काही इथे एवढी रश नसते. आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. अरे खूपच खूपच सुंदर मूर्ती आहे बघा इथे. साधारणतः एवढा काही उजेड नाही आहे इथे. मंदिराची रचना, जय बली ज्ञानेश्वर. खूप छोटंसं मंदिर आहे, असं काही मोठं मंदिर नाही आहे. तर ह्या मंदिराला यायचं कसं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मंदिर काही लांब नाही आहे, तुम्हाला पहिल्या वेळेस पण मी सांगितलं आहे. जेव्हा आपण रांजेगावामध्ये येतो ना, रांजेगावाची जी शाळा आहे त्या शाळेच्या बाजूलाच हे मंदिर आहे. आणि इथून तुम्ही तुकाई माता म्हणून मंदिर आहे, त्या तुकाई मातेच्या मंदिराला देखील तुम्ही जाऊ शकता. खूप असं सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि ह्याच्या बाजूला एक वाडा आहे, तो वाडा बघता येईल का बघूया, कारण त्या वाड्याला लॉक वगैरे असेल काही माहिती नाही. कारण इतिहासकालीन प्रत्येक गोष्टी बघायला काही वेगळीच मजा असते. तर चला तोच आपण वाडा.
स्वराज्याचे पहिले पेशवे बघा, रांजेकर यांचा हा वाडा आहे.
आतमध्ये आपण बघूया बघण्यासारखं काय आहे नाही. पहिल्यांदा मला भीती वाटत होती काय आहे नाही, पण आज विचार केला तर काहीच नाही आहे इथं. आतमध्ये काहीच नाही आहे. रांजेकरांचा वाडा आहे, पहिले पेशवे, परंतु इथे काहीच नाही आहे. आतमध्ये छोटी छोटीशी घरं आहेत. मला वाटलं पहिल्यांदा कोणीतरी राहतंय, पण नाही, इथे कोणीच राहत नाही आहे. आणि मला भीती पण वाटते, कदाचित काहीही होऊ शकतं. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि साप पण असू शकतात. पण सांगायचा उद्देश हाच आहे की हा रांजेकरांचा वाडा आहे, स्वराज्याचे पहिले पेशवे. चला निघूया आपण. गाव बस्ती आहे, घर आहे आणि हे शेत आहे. चिंचा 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 पाहिजे का? चिंच खाऊन तर बघूया. कशी लागते. आता हेल्मेटमधून खावी लागणार.